हॅलो नमस्कार, मी स्वाती काजळे, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मी तुम्हाला माझं रात्रीचं रुटीन शेअर करणार आहे. तर आत्ता वाजलेले आहेत साडेचार वाजलेले आहेत आणि आत्ता मी कामाला लागलेली आहे रात्रीच्या. तर सगळ्यात आधी मी इथं कपडे काढून घेत आहे, सुकलेले सुकलेले काढून घेत आहे. जे ओले आहेत ते तसेच, जे ओले आहेत ते मी तिथंच ठेवलेले आहे. आणि मी घ कपडे हातासकटच घडी मारून ठेवते, कारण नंतर पसारा पण दिसतो आणि नंतर होत पण नाही आपल्याच्याने, त्यामुळे मी हातासकटच काम करून घेते. आणि हे लहान लहान मुलांचे कपडे इकडच्या दोरीवर टाकले आणि टावेल वगैरे मी आतमध्ये ठेवते, सुकलेलं आहे. मुलांनी माझ्या सायकल काढली होती खेळायला, ती पण वरून ठे वरी ठेवून दिली. आणि त्याच्यानंतर इथं स्वच्छ असं झाडू मारून घेतला आणि झाडूने मी कचरा नाही भरत, मला भरता पण येत नाही आणि तिथं त्या कोपऱ्यामध्ये घाण असते, त्यामुळे मी हे असं फड्याने घेते कचरा भरून. आणि इथे बघा, ही माझी सानू बसलेली आहे आणि हा मुलगा आहे, दोघं जण खेळत आहेत, कारण तिचा दादा ट्युशनला गेलेला आहे, त्यामुळे दोघं जण खेळत आहेत. तर बाहेरचं साफ झाल्याच्या नंतर मी मग माझी रूम आवरायला घेतली आहे. तर हे आहे आमचं आथरून, जे की दिवसभर आम्ही बसतो उठतो त्याच्यावर, तिथंच बेड नाही आहे आमच्याकडे, त्यामुळे आम्ही खालीच बसतो. माझी मुलं पण आणि माझी सानू दिवसभर कपडे बदलत राहते, तर तिकडं टाकते. आणि पसारा पण खूपच करतात, दोघंजणं आहेत तर त्यामुळे पसारा पण होतो. दिवसभर रूमला झाडावं लागतं, पुसावं लागतं, दिवसातून कितीतरी वेळा झाडून पुसून होतंच माझं. तर आता एकदा पाच वाजा सहा वाजायच्या आधीच मी झाडून पुसून घेते, कारण नंतर लक्ष्मी यायचा टाईम असतो आणि त्या टायमाला झाडू आणि पुसून घेत जाऊ नये, आपल्या घरातली लक्ष्मी येत नसते, त्यामुळे म्हणून मी आधीच घेते. स चारच्या आणि पाचच्या मध्येच करून घेते मी सगळं. सहाच्या नंतर मी झाडून वगैरे नाही काढत आणि पाचच्या नंतर मी स्वयंपाकालाच लागते. तर इथं मी हा झाडून सगळं साफसूफ केल्याच्या नंतर मी इथं हातपाय वगैरे धुवून घेतले आणि त्याच्यानंतर इथं देवाची पूजा करत होते, देवाला दिवा वगैरे लावत होते. त्यानंतर इकडे बघा माझी सानू इथं घेऊन जाते आणि वांगे घेतले होते भाजीसाठी, ती तिकडं नेऊन फेकून दिली. तर इथं मी आणि इथं मी लागले होती संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी. तर संध्याकाळच्या स्वयंपाकात आज मी बनवणार होती भरली वांगी. तर इथं मी वांगे कट करून घेत आहे आणि कट केल्याच्या नंतर मी त्यांना असं फाडून बघत आहे, कारण किडे निघतात. आणि हे बघा, याच्यात निघालाच होता किडा, तर मी ते टाकून दिलं आणि असं मी कट करून घेते आणि बारीक बारीक चेक करून घेते मी. तर सगळे वांगे मी तसेच चेक करून घेतले आणि त्याच्यानंतर मी टमाटे वगैरे कापले आणि माझ्याकडं लसूण कांदा वगैरे काहीच नव्हतं, त्यामुळं मी असंच भाजी बनवली. आणि हे नाही ते नाही असं करत बसत नाही मी, जे आहे ते बनवते मी. आणि थोडीशीच बनवते कारण चवदार होते. अस जेवढं आहे मसाले तेवढ्यामध्ये केलं तरी पण छान होतं. तर इथं माझा मसाल्याचा डब्बा पण पूर्ण घाण झालेला होता, तर मी सगळं काढून घेतलं त्यातलं सामान आणि परत स्वच्छ घासून घेतला आणि त्यानंतर उन्हाला सुकत ठेवला होता आणि नंतर मसाले भरले त्याच्यामध्ये. तर इथं मी लाल मिरची, हळद, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर असं वांग्यामध्ये भरून घेतलं. तर हे बघा, एक एक वांगे करून मी सगळं भरते त्याच्यामध्ये. तर ह्या पातेल्यामध्ये रात्रीची खिचडी तशीच होती उरलेली, तर त्यामुळे मला भात काही घालायचा नव्हता. खिचडी होती सकाळची होती, सॉरी रात्रीची नव्हती, ती दुपारी बनवलेली होती. तर मट मुगाची खिचडी बनवली होती, ती तशीच होती, त्यामुळे भात आणि चपाती आणि भाजीच करायची होती. इथं तेल पण संपलं आहे माझं आणि थोडंसंच होतं, तर त्याच्यामध्ये थोडंसं बटर टाकलं आणि तेल टाकलं, दोन्ही मिक्स करून. दुकानावर जाणारं पण कोणी नव्हतं आणि मिस्टर पण उशिरा येणार होते, त्यामुळे मी तसंच बटर टाकून आणि तेल टाकून करून घेतली भाजी. तर इथं मी थोडं थोडं पाणी टाकत आहे वरी गरम करायला आणि जसं जसं गरम झालं तसं तसं मी टाकते. ही सानूला सारखं सारखं बघावं लागतं, कारण ती बाहेर जाते, त्यामुळं तिला मी उचलूनच घेऊन आले. वरती जाते, कुठं पण जाते खेळायला. आजकाल मुलीला मुलींवर खूप लक्ष ठेवावं लागतं, कारण आतला एवढ्या मुली पण सुरक्षित नाही आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. त्यामुळे मी माझ्या सानूला एकटं सोडतच नाही. दोन दोन मिनटाला का होईना मी तिला जाऊ जाऊ बघतेच. आणि तुम्ही पण असं करू नका, कोणाच्या भरोशावर तुमचे मुलं सोडू नका, कारण आजकाल तुम्ही बघितच आहे काय होत आहे ते. तर इथं मी पीठ चुरून घेत आहे आणि त्याच्यानंतर <clears throat> इकडं भाजीला पण फोडणी झालेली आहे माझी. इथं मस्त असं पीठ चुरून घेते आणि पीठ हे आट्याचं आहे, त्यामुळे मी खिचडी बनवली होती माझ्यासाठी, कारण मला आट्याचं पीठ खाऊसच नाही वाटत, पण मिस्टरांसाठी आणि भावासाठी चपात्या कराव्याच लागतात, त्यामुळं चपात्या इथं करते मिस्टरांसाठी आणि मुलासाठी पण. आणि हे हे बघा, आटा आणला होता, दळण नेऊन ठेवले पण दळलंच नव्हतं, त्यामुळं मला ह्याचंच करावं लागते. तर आत्ता मी चपात्याला लागली आहे. तर तर एका ताईंनी मला कमेंट केली होती की ताई तुम्ही एडिटिंग कुठल्या ॲपने करता, तर त्या ताईला मला सांगायचं आहे की मी एडिटिंग इनशॉट ॲपनं करते ताई. <clears throat> तुम्हाला पण इनशॉट ॲपनं करायचे असेल तर करू शकता, कारण खूप सोपं आहे इनशॉट ॲपनं एडिटिंग करणं. बाकी एडिटिंग मला पण जमत नाही, पण इनशॉट ॲपची जमते एडिटिंग, भा म्हणजे सोपं आहे खूप, तुम्ही पण करू शकता बघा. तर आता माझ्या चपात्या झालेल्या आहे सगळ्या चपात्या. मुलं पण लगेच जेवायला मागत होती, तर त्यांना पण जेवायला वाढून देत होती मी. मध्ये मध्येच त्यांना सांगितलं हातपाय धुवा, तोपर्यंत मी तुम्हाला जेवायला वाढते. तर इथं मी किचन ओटा सगळं साफ करायला घेतला होता, तेवढ्यातच ताईनं दूध आणलं होतं. तर मग मी दूध गरम ठेवायला लगेचच घेतलं आणि हातासकट लगेचच किचन ओटा पण क्लीन करून घेते, कारण एकदा जेवण केल्याच्या नंतर खूप आळस येतो आपल्याला. त्यामुळे मी जस ल उप स्वयंपाक कर झाला कीच लगेचच गॅस क्लीन करून घेते. इथं दूध तापल्याच्या नंतर पण मी गॅस असं पूर्ण क्लीन करून घेतला होता, कपड्यानेच पुसून घेतला होता, कारण मी रात्री सकाळ सॉरी सकाळीच घासून घेतला होता. त्यामुळे आत्ता मी फक्त असं ओल्या कपड्यांनी असं चांगलं पुसून घेते. आधी एकदा ओल्या कपड्यांनी पुसते आणि त्यानंतर कोरड्या कपड्यांनी पुसते, कारण आपला कि कोरड्या कपड्यांनी पुसल्याच्या नंतर आपला किचन ओटा स्वच्छ असा दिसतो. आणि मी रात्रीचा तवा पण घासत नाही, घासत जाऊ नये, आपली लक्ष्मी असते असं बोलतात, तवा घासत जाऊ नये. बाकीचं मला एवढं काय माहिती नाही, जसं आई मा माझी आई जसं करते तसंच मी करते. माझी आई पण तवा घासत नाही रात्रीचा, त्यामुळे मी पण घासत नाही.
त्यानंतर मी असे पूर्ण भांडी घासून घेतली आणि ठेवून दिली, असं स्वच्छ असं करून घेतलं सगळंच. मी रात्रीची खरकटी भांडी पण ठेवत नाही. मिस्टर बाहेर गेले होते त्यामुळं सगळी भांडी घा लगेचच घासून घेतली आणि भांडी पण खूप जास्त पडली होती, तर पडत होती, तर माझा मुलगा आला होता मदतीसाठी. चल चला बाय, इथंच एंड करते माझ्या ब्लॉगला.